नमस्कार मित्रमैत्रिणींनो, Marathi Health या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपले नॉर्मल जीवन आपण जगत तर असतोच, परंतु कधी कधी अचानकपणे अशी काही घटना घडते ज्यामुळे हात, पाय, कुठलेही बोट किंवा हाड हे खालीवर पाय पडल्यामुळे आणि कुठलेही कारण नसताना अचानकपणे धक्का लागतो आणि हात, पाय, कमर, कुठलेही सांधे, कुठलेही जॉईंट यांना धक्का बसून मुकामार लागतो, मुरगळते आणि अचानकपणे ही खूप दुखायला लागते. तर अशा वेळेस काय करावे? हे भरभर लगेच सुजून जाते, दुखायला लागते आणि जखम जरी नसली तरी देखील भयंकर वेदना यामुळे होतात. तर अशा वेळेस लगेचच करता यावा असा घरगुती आणि रामबाण उपाय आज मी आपल्यासाठी घेऊन आले आहे. तर यासाठी सुंठ घेऊन याची घरीच पावडर तयार करा. याप्रमाणे ही पावडर तयार करून साधारण एक चमचा भरून ही पावडर याप्रमाणे एका पात्रात टाका. आणि दुसरे म्हणजे आंबे हळद. आंबे हळद देखील जितकी सुंठ पावडर घेतली आहे तितकी आंबे हळद घ्यायची आहे. आणि येथे मी मोहरीचे तेल घेतले आहे, राईचे तेल. हे राईचे तेल यामध्ये हे मिक्स होईल इतपत टाकायचे आहे. आणि तुमच्याकडे राईचे तेल नसेल तर तुम्ही यासाठी खोबरेल तेल किंवा तिळाचे तेल, जे तेल तुमच्याकडे असेल ना त्या तेलाचा वापर करू शकतात. याप्रमाणे हे गरम करून घ्या आणि हे करताना मंद आचेवरच करायचे आहे. हे याप्रमाणे छान गरम झाले की सहन होईल इतपत गरम असताना ज्या ठिकाणी आपल्याला मुकामार लागलेला आहे किंवा पाय हात मुरगळला आहे त्या ठिकाणी याप्रमाणे गरम गरम असताना चटका बसू नये इतपत गरम असू द्या, याचा लेप लावायचा आहे. यामुळे जो मुकामार लागलेला असतो तो सहजतेने बरा होण्यास मदत होते. आणि हातपाय जर मुरगळलेले असतील तर यावर देखील हा उपाय अत्यंत रामबाण आहे. आणि लहानांपासून तर मोठ्यांपर्यंत सर्वांनाच तुम्ही हा उपाय करू शकता. यापासून कुठल्याही प्रकारे साईड इफेक्ट न होता पूर्णपणे फायदा होतो. व्हिडिओ तर आपल्याला नक्कीच आवडलेला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.